प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावांना मागे घेण्यात आलं मोदी यांच्या काळामध्ये पठाणकोट झालं मोदी यांच्या काळामध्ये पुलवामा आले आपल्या डोळ्या देखत गोळ्या घालून निघून गेले अरे गेले कुठे ते लोक असं मग नेमकं काय घडलंय ते गुलदस्तत आहे की सैन्याचे पाय तुम्ही का ओढले देशाच्या प्रतिष्ठेपुढे व्यापार महत्वाचा आहे त्यांनी निवडणुकीचा व्यापार केलेला आहे सत्तेचा व्यापार केलेला आहे आता देशाचाही व्यापार करतायत ज्याला पंच्याहत्तर वर्ष झाले त्यांना कोणत्याही सत्तेच्या पदावर राहण्याचा अधिकार नाही पंच्याहत्तरीची शाल भागवतजीने घातलेली आहे जसा पंडित नेहरू नंतर एक प्रश्न होता आफ्टर नेहरू हू आज भाजपला पंतप्रधान आहे भाजपला गृहमंत्री आहे भाजपला संरक्षण मंत्री पण देशाला पंतप्रधान नाहीये देशाला गृहमंत्री नाहीये देशाला संरक्षण मंत्री नाहीये छत्तीसगड आणि झारखंडच्या जंगलामध्ये अशा त्रणे उद्योगपती घुसलेले आहेत तुमच्या तुमच्या घरामध्ये वीज पण देणार गाड्या पण टोच देणार तुमच्या घरातलं सगळं काही तोच देणार त्याचे तुम्ही गुलाम किंवा अंकित होणार आंतरराष्ट्रीय स्तरावरचा हा लँडस्काम या धारावी पुनर्वसन प्रकल्पातून सुरू होतो आहे धारावीच्या बाजूला जे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सची जागा आहे तिकडे अहमदाबादला जाणाऱ्या बुलेट ट्रेनचं स्टेशन हा निवड योगायोग संघायचा का महाराष्ट्रात खास करून मुंबईत आणि मुंबईच्या आसपासच्या उपनगरामध्ये लादलेल्या हिंदी सक्ती विरोधामध्ये महाभारत घडताना दिसतो आमचं मारुती स्तोत्र म्हणतो तुम्ही हनुमान आहे तो वीस वर्षाच्या कालखंडानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले गुजरातमध्ये आम्ही गुजराती आहोत पण देशाचा विचार केला तर आम्ही हिंदू आहोत बंगालमध्ये आम्ही बंगाली आहोत पण देशाचा विचार केला तर आम्ही हिंदू आहोत मुंबई महाराष्ट्रात राहील असं आपल्याला खात्री आहे कोणाची माही व्हायची मुंबई महाराष्ट्रापासून थोड्याची बघू आपण